वीस मार्च रोजी सकाळी पाच वाजताच्या सुमारास वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक वसंत परदेशी यांच्या आदेशावरून जिल्हा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी ठाकरे यांच्या टीमने Karanja lad येथील गवडीपुरामध्ये वेगवेगळ्या तीन ठिकाणी अतिशय शिताफीने आणि गोपनीय पद्धतीने धाड मारून अवैध गावठी दारू अंदाजे एक लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या वर असलेल्या हातभट्टीची गावरान दारू नाश करून तीन व्यक्तींवर कारवाई केली. या धडक कारवाईमध्ये छटू नवरंगाबादी, कासम निमसुरवाले व इस्माईल गारवे या तीन व्यक्तींवर वेगवेगळ्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या धडक कारवाईमुळे अवैध दारू विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहे. या कारवाई पथकामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक मोहनकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक वाढवे, पोलीस उपनिरीक्षक पठाण, पोलीस उपनिरीक्षक Jadhav, police constable Amol Ingole, Sunil Pawar, Rajesh Rathod, Mukesh Bhagat, police constable Pravin Raut, Rajesh Giri, Kishor Khandare, Ram Nagulkar, Santosh Senkunde व चालक रमेश थोरवे असून कारंजा शहरात वाशिम गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी ठाकरे व त्यांच्या टीमचे कौतुक होत आहे. कारंजा येथून विदर्भ न्यूज करिता अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.